नाशिक जिल्ह्याअंतर्गत, नाशिक ग्रामीण पोलीस अंतर्गत व जायखेडा पोलीस विभागाअंतर्गत आपल्याला आपल्या गावाची एक प्रतिज्ञा घ्यायची. ती प्रतिज्ञा आपण जी तरुण पिढी आहे, तरुण पिढी आपण व्यसनाच्या आहारी जात आहोत, या व्यसनाच्या आहारी नको जायला म्हणून आपण एक अंमली पदार्थ विरोधी एक शपथ घेणार आहोत. त्यांनी सगळ्यांसाठी शपथ घेण्यासाठी सर्वांनी हात पुढे करायचा आहे. प्रतिज्ञेला जसं उभा करतो तसं आपण, आणि प्रत्येकाने तन मन धनाने ही शपथविधी घ्यायची. माझ्या मागे बोलायचंय आणि सगळ्यांनी मी जसं बोलल तसं. मी ग्रामस्थ व विद्यार्थी मोहळंगी येथील शपथ घेतो की आज स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो, मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवेन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करेन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा ग्रामस्थळात ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करतो की ड्रग्स मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे. मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन. मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करेन. जय हिंद. आता.